ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि हा जो ब्लाऊज बघत आहात तो आहे 43 चेस्ट कटोरी ब्लाऊजचं जे आपण पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे त्याचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर ब्लाऊज शिवल्यानंतर हा बघा फिटिंगला किती छान बसलेला आहे. आणि या ब्लाऊजसारखा जर तुम्हालाही फिटिंग परफेक्शन हवं असेल तर याचे डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा व्हिडिओच्या एंडलासुद्धा देऊन ठेवते, तुम्ही जरूर ट्राय करा. यामध्ये मी कशा पद्धतीनं कटिंग घेतलेलं आहे आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मात्र अपलोड केलेला नाही, कारण ब्लाऊज कस्टमरला लवकर द्यायचं होतं त्याच्यामुळे मी स्टिच करून दिला. पण यांचेच अजून 3 ते 4 ब्लाऊज आहेत, त्यामुळे ते ब्लाऊज मी तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन. पण म्हटलं चला तुम्हाला एक कल्पना येईल की कशा पद्धतीने ब्लाऊज आपला तयार होणार आहे. तर हे आहे हेवी चेस्टचं ब्लाऊज, यामध्ये कसं कटिंग घ्यायचं. आणि अजून एक ताईंचा प्रश्न होता की यामध्ये जेव्हा त्यांनी कटोरीचं माप घेतलं ते त्यांना खूपच मोठं वाटलं होतं, म्हणजे त्यांनी 30-32 साईजमध्ये कटोरीचं पॅटर्न काढले होते. तर त्यांच्यासाठी सुद्धा मी डिटेल व्हिडिओ चॅनलवरती लवकरच अपलोड करेन. सध्या लग्नाचं सीझन चालू झालेलं असल्यामुळे बाकीच्या म्हणजे ज्यांची ब्लाऊज द्यायची आहेत त्यांची गर्दी खूप झालेली आहे आणि अशा वेळेला आपल्याला हे आता कटिंगचे व्हिडिओ मला प्रॉपर वेनं टाकणं थोडंसं जमत नाही आहे, पण तरीही मी तुमच्यासाठी अल्टरनेट डे व्हिडिओ एक अपलोड करणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. त्यामुळे असेच व्हिडिओ पाहत राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.